पालिका म्हणाली, मराठी मनात एकच हुरुहुरु आहे, वाघ चित्ता एकत्र आहे, बिबट्या मात्र दूर आहे. जखमी भवन म्हणाल, आपापल्या छाव्यांचे वेगवेगळे धनी आहेत, रुद्राक्षाच्या माळेतून निसटलेले हे मनी आहे. रामदास फुटाणे यांची ही वात्रटिका, राजकीय अर्थ सांगणारी. आणि Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि अर्थातच शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे या ठाकरे ब्रँडच्या शिवसेनेमध्ये सध्या जे काही चालू आहे त्या संबंधाने आपण यापूर्वी अनेकदा चर्चा केलेली आहे. आज विशेष काय, रुद्राक्षाची माळ बाळासाहेब ठाकरे हे घालायचे, त्यांचा शिवसेनेचा धनुष्यबाण हे देव्हाऱ्यात ते ठेवायचे. मग आता या देव्हाऱ्यातला धनुष्यबाण Raj Thackeray यांनी पळवला नाही, तो पळवला तो एकनाथ शिंदे यांनी, आणि एकनाथ शिंदे यांना तो धनुष्यबाण पळवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मदत केली. मग आता पुन्हा येईन पुन्हा येईन तर आपण येऊ शकलो नाही, म्हणून राजकीय सूड उगवण्याच्या कृत्यामध्ये एकनाथ शिंदे यांना फोडून आपण सत्तेमध्ये आलेलो आहोत हे देवेंद्र फडणवीस यांनी जसं उद्धव ठाकरे यांना सांगितलं, पटवून दिलं, तसंच त्यांनी शिकवलं ते एका नेत्याला. त्या नेत्याचं नाव अर्थातच शरद पवार. आणि शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांचं राजकीय सख्य काय होतं ते जाहीरच, आणि त्यांची मैत्री देखील अतिशय गाढ मैत्री होती. एकमेकांना ते आरे तुरे तर करायचेच खाजगीमध्ये. मग आमचे शरद बाबू असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे आणि राजकारणामध्ये बारामतीचा ममद्या, शरद मिया वगैरे असे असे ते विशेषण लावायचे. आता या दोघांनी राजकीय जरी आपले मतभेद असले तरी एकमेकाला सांभाळलेलं आहे अनेक. जसं सुप्रिया सुळे ज्या वेळेला पहिल्यांदा राज्यसभेच्या खासदार होणार होत्या त्यावेळेला शरद पवारांनी बाळासाहेब ठाकरे यांना विचारलं की आता मी सुप्रियाला उभं करतोय. त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी ताबडतोब आम्ही कुणीही शिवसेनेच्या आमदार कुणीही आडवा येणार नाही, आम्ही सुप्रिया ही खासदार झाली पाहिजे असं म्हटलं होतं. आता आज जे काही राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये एक अदृश्य शक्ती काम करत आहे आणि त्या शक्तीचं नाव जे आहे ते शरद पवारचं आहे.
शरद पवार मौनात कधी जातात, कधी काय बोलतात, कधी काय करतील याचा नेम नाही आणि त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. आज 1 मे maharashtra दिन आहे. मराठी अस्मिता, maharashtra धर्म याची चर्चा सुरू आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवारांचं राजकारण या क्षणाला खूप महत्वाचं आहे आणि त्या संबंधी आपण थोडक्यात बोलू. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या ताब्यात गेलीच नाही पाहिजे या दृष्टीने भाजपच्या सगळ्या चाणक्यांनी आपले डावपेच आखायला सुरुवात केलेली आहे. मग देवेंद्र फडणवीस राज ठाकरे यांना शिवतीर्थावर जाऊन आले, एकनाथ शिंदे जाऊन आलेले आहेत आणि मग अशा सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी त्या मांजरेकरांना दिलेली मुलाखत, मग ती जुनी मुलाखत वेगळ्या क्षणी म्हणजे अचूक टायमिंग साधत ती प्रसारित करणं, आपण परदेशात निघून जाणं, त्याच्यानंतर काही तासानंतर ती मुलाखत प्रसारित झाल्यानंतर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया, मग उद्धव ठाकरे देखील परदेशात जाणं आणि आपण दोघेही maharashtraत नसताना काय चर्चा होतीये, काय प्रतिक्रिया होत आहेत, आपले नेते दुसऱ्या फळीतले तिसऱ्या फळीतले काय बोलत आहेत, मनसैनिकांना शिवसैनिकांना काय वाटणार आहे, कशा प्रकारे पत्रकार विश्लेषण करणार आहे, राजकीय नेते भारतीय जनता पार्टीकडून काय प्रतिक्रिया येऊ शकते याचा सगळा अंदाज हा घेण्यासाठी तर ठाकरे बंधू तिकडे परदेशात गेले नव्हते ना. तसं म्हणायला ते दरवर्षी आपल्या कुटुंबासह जातात. आता राज ठाकरे गेले इंडोनेशियाच्या बालीला, उद्धव ठाकरे गेले युरोपमध्ये. आता जगाच्या कुणी कोणत्याही कोपऱ्यामध्ये जरी असलं तरी असा संपर्क करायला, प्रत्यक्ष व्हिडिओ करायला काही तसं बंधन नाही आणि ते अगदी खाजगी स्वरूपाचं असू शकतं. मग त्यांनी जसं लग्न समारंभामध्ये त्यांनी एकमेकाला टाळी दिली, हाळी दिली, सगळं काही हास्य विनोद केले, त्या प्रकारे ते ह्या सगळ्या बातम्या आणि आलेल्या प्रतिक्रिया संबंधी दोन्ही, एक युरोपला आणि एक इंडोनेशियाला असताना देखील बोलू शकले नसतील का? त्यांनी बोलणं त्यांचं झालेलंच. आता राज ठाकरे काल परतले, उद्धव ठाकरे 4 मेला येणार आहेत. आता राज ठाकरे परतले, मग ते योगायोगाने आज 1 मेला maharashtra दिनाच्या निमित्ताने हुतात्मा स्मारकाला वंदन करायला गेले. तिथे त्यांना भेटल्या त्या सुप्रिया सुळे खासदार.
आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार या प्रश्नावर त्यांनी उत्तर असं दिलं होतं की माझ्या अंगावर काटा आलेला आहे, मी त्या दोघांना फोन केलेला आहे, लगेच संपर्क केलेला आहे, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांची होती. आणि आज प्रत्यक्ष तर त्या राज ठाकरेंना भेटल्या, त्यांच्यामध्ये काहीतरी चर्चा झाली. आता ती चर्चा गुलदस्त्यात आहे आणि ती काही अशी जाहीरपणे लगेच कॅमेऱ्यासमोर होत नसते, परंतु कॅमेऱ्यांनी ते चित्र टिपलेलं आहे, लांबून टिपलेलं आहे, त्याच्यामुळे काय बोलणं झालंय अजून माहिती नाही, पण ते झालं. आता शरद पवार ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी जे प्रति तुळजापूर हे उभारलेलं आहे मंदिर, त्याचा लोकार्पण सोहळा शरद पवारांच्या हस्ते झाला. मग शरद पवारांना त्या सोहळ्यानंतर पत्रकारांनी विचारलं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, या संबंधी आपली प्रतिक्रिया काय? तर ते म्हटले की ही जागा तसं काही राजकीय वगैरे बोलावं फारशी अशी नाहीये, म्हणजे तसं इथं बोलू नये, परंतु ते दोघे एकत्र आले तर स्वागतच आहे. आता बघा, शरद पवार हे 30 एप्रिलला असं म्हणतात, हेच शरद पवार 20 एप्रिलला मात्र या प्रश्नावर, ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या प्रश्नावर मौन बाळगतात. हे आहे, हे लक्षात घ्या. आता राज ठाकरे यांनी शरद पवारांची जाहीरपणे पुण्यामध्ये घेतलेली खूप वर्षांपूर्वीची मुलाखत असेल किंवा maharashtra नवनिर्माण सेना ज्या वेळेला 2006 साली राज ठाकरे यांनी स्थापन केली त्यावेळेला शरद पवारांची प्रतिक्रिया असेल, या सगळे जुने संदर्भ हे एक वेळ बाजूला ठेवा. पण आज काय होतंय, आज सगळ्यांना गरज आहे की भारतीय जनता पार्टीला जे एक हाती सत्ता जवळपास मिळालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये दोन पक्षांचा अधिक जीव गुदमरतोय. आणि ते दोन पक्ष कोणते? उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे आहेत का? हे दोन्ही अजिबात नाही, त्यांचा पराभव झालेला आहे. सगळ्यात जे नाराज आहेत, दबले गेलेले आहेत, जे सत्तेमध्ये बसलेले आहेत दोन पक्ष, ते आहे एकनाथ शिंदे यांचा गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस. हे दोन्ही त्रस्त आहेत. सत्तेचा मद ते जरूर चाकत आहे आणि शेवटी राजकारण करायचं कशाला असतं, तर ते सत्तेसाठीच असतं. आणि मग तिजोरीच्या चाव्या जरी मिळालेल्या असल्या तरी CCTV जो आहे देवेंद्र फडणवीस यांचा, तो 24 तास लागू आहे. आता आर्थिक सल्लागार नेमला गेलेला आहे प्रवीण परदेशी, खासम खास माणूस, मित्रा संस्थेतला जो मुख्य कार्यकारी अधिकारी होता त्याला आता सल्लागार केलेला आहे, आर्थिक प्रमुख सल्लागार राज्याचं. त्याच्यामुळे अर्थमंत्री अजित पवार यांची नाही म्हटलं तरी पंचायत झालेली आहे. पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेला तुझी काय हरकत आहे का, तुला काय, असं ते चिडून अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली. आणि मग आता अजित पवारांचे सगळे मंत्री म्हणजे आधी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे आता जलजीवन योजनेमध्ये काय चाललेलं आहे ते ठेकेदाराला निलंबित करा असा दूर भ्रमणध्वनीवरून कलेक्टरला आदेश देतात. नरहरी झिरवाळ जे हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांनी तर पूर्ण त्या जलजीवनचे म्हणजे पूर्ण त्याचा पंचनामाच केला. ही केंद्र पुरस्कृत कशी योजना आहे, ती पहिल्यापासून कशी फेल गेलेली आहे टोटल maharashtraमध्ये, काहीच अर्थ नाहीये. जलजीवन म्हणजे हर घर नल हर जल, ते याला काय अर्थ नाहीये वगैरे झिरवाळांनी काढलेलं आहे. आणि दुसरीकडे काय हे नितेश राणे जे काय मुस्लिम मोहल्ले में जाके मारेंगे करेंगे ये करेंगे वो करेंगे, हे असं चालणार नाही असं अजित पवार वारंवार सांगायला लागलेलं आहे. म्हणजे 12 डिसेंबरला शरद पवारांना जाऊन शुभेच्छा देणं दिल्लीला वेगळं, कुठल्या घरगुती जय पवारचा साखरपुडा आहे तिथं एकत्र येणं वेगळं, परंतु रयत शिक्षण संस्था असो वगैरे ह्या सगळ्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असो, जिथे तिथे सगळीकडे शरद पवारांच्या बाजूला बसलेले अजित पवार आपण पाहिलेले. हे मी यासाठी सांगतोय की शरद पवार काय करतात हे सांगायचं याच्यात, आणि न बोलता करत आहेत. म्हणजे आता ऊसाच्या पिकासाठी AIचा कसा वापर केला पाहिजे त्याच्यासाठी राज्य शासनाचा कृषी मंत्री बाजूला आहे, उपमुख्यमंत्री आहे आणि बाजूला शरद पवार आहेत, याच्यावर चर्चा आहे. चांगली गोष्ट आहे. हे का घडतंय म्हणजे हे एकत्र आलेलेच आहेत सगळे. आता जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का अजित पवारांकडे जाणार हे मागच्या महिन्यामध्ये आपण खूप बातम्या पाहिलेल्या आहेत. गेले का ते, त्यांना थांबवण्यात आलेलं आहे आणि ते खुशी खुशीत आहेत सध्या जयंत पाटील. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य पुन्हा फुललेलं आहे. आज त्यांनी 1 मेच्या निमित्ताने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा आदराने उल्लेख करून त्यांनी 1 मे 1960 रोजी maharashtraचा संयुक्त maharashtraचा मंगल कलश कसा आणला याची आठवण काढत त्यांनी मराठी हितासाठी कसं एकत्र आलं पाहिजे, मराठी भाषेला कसं जपलं पाहिजे अशा प्रकारचा सूर त्यांच्या पत्रामध्ये लावलेला आहे. हिंदीची सक्ती का केली जाते याच्या विरुद्ध आवाज उठवण्याची गरज आहे असा प्रश्न जयंत पाटलांनी केलेला आहे आणि तोच प्रश्न Raj Thackeray यांनी केलेला आहे, तोच प्रश्न उभा केलेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने. आता राहता राहिला प्रश्न एकनाथ शिंदे यांचा. आता एकनाथ शिंदे यांना शरद पवारांनी काय केलेलं आहे, पुरस्कार दिलेला आहे, महादजी शिंदे पुरस्कार तो दिल्लीमध्ये दिलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संजय राऊत नाराज झाले तरी त्यांना सांगितलेले की आता हे जर असं काढायचं असेल कोणाला पुरस्कार वगैरे त्याला काय अर्थ नाही. मग ते 2-4 दिवस नाराजी झाली परंतु तो दिला गेलेला आहे. मराठा आरक्षण असो, काही राजकीय सल्ला असो, हे सगळं बंद दाराआड चर्चा झालेली आहे शरद पवार आणि त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये. म्हणजे हे सगळं जे चालू आहे भारतीय जनता पार्टी बरोबर सत्तेमध्ये बसलेले हे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे देखील नाराज आहेत आणि त्यांची देखील शरद पवारांची जवळीक आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे तर महाविकास आघाडीतले आहेत.
त्यांची जवळीक आहेच आहे, काँग्रेसची तर विचारधारेनुसार जवळीक आहेच आहे. हे सगळं लक्षात घेऊन शरद पवार भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध, त्या चाणक्यांच्या विरुद्ध एक व्यवस्थितपणे एक पेरणी करतायत आणि ती जी सुरुंग पेरणी चालवलेली आहे त्यांनी, त्याचे धमाके कधी येणार बाहेर, कधी ते स्फोट होणार याचीच उत्सुकता आहे. आता ते राजकारणात ते त्यानुसार टायमिंग 2019 मध्ये असं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होतील आणि ते काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या मदतीने होतील असं जर कुणी म्हटलं असतं तर त्याला वेड्यात काढलं असतं. अर्थात हे मी म्हणतोय याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांच्या म्हणजे ते आता आजच वर्षावर गेलेत, काल अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. पुन्हा उद्धव ठाकरे यांनी जसं सोडली ती वर्षा तसं फडणवीस सोडतील का? अजिबातच नाही. शरद पवार हे सगळं घडून आणतात आहे, ते देवेंद्र फडणवीस यांची त्यांना पाय उतार करण्यासाठी करत नाहीच आहेत, परंतु त्यांच्यावर सतत एक प्रकारचा दबाव राहायला पाहिजे. या पद्धतीचं राजकारण शरद पवार न बोलता, कधी मौन बाळगता, कधी थोडंसं व्यक्त होऊन असं ते करत आहेत आणि प्रत्येकाला ते आशीर्वाद देत आहेत आणि त्याच्याशिवाय त्यांच्या हातात दुसरं काही उरलेलं आहे असं नाहीये. त्यांच्या हातात जे काही 24 तास राजकारण करायचं आहे त्यांना ते करतात. आहे. केंद्रामध्ये कधीही गरज पडू शकते मोदींना, त्यामुळे आपल्याकडे 8 खासदार आहेत याची सुद्धा त्यांना सगळी जाणीव आहे. आणि अजित पवार हे सत्ताकांक्षी आहेत, सत्ताप्रेमी आहेत आणि ते वॉशिंग मशीन मधून आता धुवून स्वच्छ झालेले आहेत. पुन्हा एकदम त्यांना बाहेर काढून पुन्हा एकदा त्यांना अडचणीत आणायचं नाही आणि अजित पवार काही लगेच येणार नाही, सत्तेतून बाहेर पडणार नाही, हेही तितकंच सत्य आहे. आता एकूणच याविषयी आपल्याला काय वाटतंय, शरद पवार हे काय करत आहेत नेमकं, या संबंधी आपल्याला जे वाटतंय ते बिनधास्त आपण कॉमेंट बॉक्समध्ये लिहावं. आणि भारतीय जनता पार्टीची अडचण कशा प्रकारे करता येईल या दृष्टीने सत्तेमधले हे दोन गट, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, हे कशा पद्धतीने आपल्या मंत्र्यांना हे करत आहेत. आता ते 100 दिवसांचा रिपोर्ट कार्ड येणं वगैरे हे ते सगळं ते चालू राहील, त्याच्यामध्ये काही फार असं हे नाही, म्हणजे मार्क देणारे तेच आहेत, परीक्षा घेणारे तेच आहेत, सगळं तेच आहे. एकीकडे कोणत्या योजना बंद केलेल्या आहे, राज्याच्या तिजोरीचं काय, आता 9.5 लाख कोटीच्या वरचं कर्ज चाललेलं आहे, हे सगळं लोकांना दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका याच्यामध्ये नेमकं काय होतंय, आता जात गणना ही जाहीर झालेली आहे, ती केव्हा होईल हे नरेंद्र मोदी यांनाच माहिती, त्याचं काही टायमिंग नाही, परंतु आम्ही करतोय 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 असं ते दाखवून जरांगे पाटलांचं आंदोलन, लक्ष्मण हाके यांचं प्रति आंदोलन याचं काही म्हणजे त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार अजून महाराष्ट्राच्या राजकारणाला या पुढच्या काळामध्ये कोणती दिशा देतात हे आपल्याला आता बघायचं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.